नमस्कार. उद्यापासून श्रावण महिना चालू होत आहे. तर हा एक असा महिना आहे जो केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक न दृष्ट्या नव्हे तर ग्रह नक्षत्रांच्या गतीच्या दृष्टीनेही अत्यंत प्रभावशाली. श्रावण महिन्याचे नाव श्रवण नक्षत्रावरून पडले, जे अत्यंत शुभ नक्षत्र मानलं जातं. श्रवण नक्षत्राचे अधिदेवता भगवान विष्णू तर ग्रहस्वामी चंद्र आहे. त्यामुळे या काळात चंद्रतत्व अधिक सक्रिय असतं, जे मन, भावना, भक्ती आणि अंतर्मुखता यांचं प्रतिनिधित्व करते. श्रावण महिन्याच्या काळात सूर्य कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करतो, ज्याला आपण सिंह संक्रांत असं म्हणतो. कर्क राशी जलतत्वाशी संबंधित राशी आहे, जी भावनिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी पोषक असते. ज्या महिन्यात तुमचं आत्मबल, तेज आणि भक्तीचा संचार यामध्ये वाढ होते. ज्योतिषशास्त्रात भगवान शिव हे कालाचं प्रतिनिधित्व करतात. या काळात शिवतत्वाची ऊर्जा पृथ्वीवर अधिक प्रभावी असते. त्यामुळे या महिन्यात महामृत्युंजय जप, रुद्राभिषेक, जप, ध्यान आणि उपवासाचे फल अनेक पटीने वाढतं. विशेषतः श्रावणी सोमवारी जे चंद्राचं शिवाशी असलेलं नातं लक्षात घेऊन या दिवशी मनशांती व मानसिक उपचार घडवून आणण्याची क्षमता असते. चंद्रदोष, मानसिक अस्थैर्य, भय, अनिद्रा यासाठी श्रावण मास अत्यंत उपयुक्त आहे. म्हणजे या दिवशी या महिन्यामध्ये या सगळ्यासाठी म्हणजे अस्थैर्य, भय, अनिद्रा यासाठी हे दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न हे चांगल्या रीतीने फळास येतात. सूर्यबली दोष म्हणजे आत्मविश्वासाची कमतरता असल्यास या सिंह संक्रांतीनंतर सूर्योपासना लाभदायक ठरते. या काळात जप, तप, रुद्रपाठ, महामृत्युंजय जप मंत्रचा जाप, जप हे उपाय शास्त्रसंमत असून खूप परिणामकारक मानले जातात. श्रावण महिना हा ग्रह आणि नक्षत्रांची उपयुक्त मांडणी, चंद्र आणि सूर्याच्या विशेष गोचराची स्थिती आणि शिवतत्वाच्या जागृतीचा काळ आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहता हा महिना साधना, उपासना आणि आत्मबल वृद्धिंगत करण्यासाठी अतिशय योग्य आहे.